शेतकरी आपल्या गोठ्यात दावणीला असलेल्या जनावरांना पोटच्या मुलासारखा जपत असतो. असंच महाळुंगे पडवळ येथील शेतकरी नामदेव पडवळ यांनी त्यांच्याकडे असलेला शिवनंदी बैल पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळला असून आज तो एक वर्षाचा झाल्यानंतर त्याचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केलाय. प्रत्येक घाटात मालकाचं नाव गाजवणाऱ्या शिवनंदीचा वाढदिवस डीजे लावून साजरा करण्यात आलाय. यावेळी नामदेव पडवळ, योगेश पडवळ, वैभव पडवळ, प्रवीण पवार, ओंकार तांबे, अमर खिलारे, धनंजय पडवळ, केतन पडवळ, पप्पू सईद, साई कुणाल, अक्षय, रुपेश पडवळ, रवींद्र जाधव, बाबू पवार, प्रभाकर पवार, दिनकर पडवळ हे उपस्थित होते.
येळकोट. आज आम्ही आमच्या शिवा या नंदीचा वाढदिवस साजरा करत आहोत, कारण याने आजपर्यंत ज्या ज्या घाटात जाईल त्या घाटात कधीच आम्हाला म्हणजे असं कोणताही बैल त्याच्याबरोबर झुपला तरी त्यांनी कधी लहान असो मोठा असो त्यांनी कधीच हे केलेलं नाही, हार मानलेली नाही. आणि हा बैल आमच्या घरच्या गाईला झालेला आहे. त्याला आज पूर्ण एक वर्ष झाल्यामुळे आम्ही संपूर्ण जिवलग बैलगाडा संघटना महाळुंगे पडवळ यांनी सर्व सदस्यांनी एक विचाराने ठरवली की आपल्या बैलाने आजपर्यंत आपलं एवढं मोठं नावलौकिक केलेलं आहे. तीनही तालुक्यात आपल्याला कुठेही गेलं तरी आपल्या बैलामुळं आपली ओळख आहे, त्यामुळे आम्हाला त्याचा अभिमान आहे. आणि इथून पुढं पण त्याने असंच आमचं नावलौकिक करावं असं आम्हाला ईश्वरचरणी आमची प्रार्थना आहे.
मी नामदेव बबन पडवळ, राहणार मुक्काम पोस्ट महाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आज माझ्या घरातील एक सदस्य म्हणून शिवानंदी त्याचा आज वाढदिवस साजरा करीत आहे.
कितवा वाढदिवस आहे?
आज पहिल्यांदा पहिलं वर्ष म्हणजे एक वर्षाचा झाल्यामुळं त्याचा वाढदिवस करत आहे.
लोक माणसाचा वाढदिवस घालतात, तुम्ही बघा नंदीचा वाढदिवस काय घालता?
एक तो माझ्या घरातला सदस्य म्हणून मी त्याचा आज वाढदिवस घालीत आहे आणि माझ्या मुलासारखा मी त्याला जपतोय आज.
मग वाढदिवस घालायचं कारण काय?
बैलगाड्या शर्यतीमध्ये आज प्रत्येक टॉपच्या गाड्यामध्ये कांड्यावरती डाव्या खांदी एक नंबरच पळतो, म्हणून त्याचा आज मी वाढदिवस घालत आहे. आणि त्यांनी माझं आज नाव 3 ते 4 तालुक्यामध्ये नाव लौकिक केलं, त्याच्यामुळं माझी आज ओळख झाली, म्हणून मी त्याला मुलासारखं समजतो.